नमस्कार, अल्फाज टाईम्समध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण आलो आहोत मेहबूब सर्जेखान साहेबांच्या एका अवॉर्ड फंक्शनमध्ये आणि तो तो अवॉर्ड फंक्शन होत आहे कोरेगाव पार्क या ठिकाणी. हा एक मोठा राष्ट्रीय अवॉर्ड फंक्शन आहे आणि ह्या फंक्शन संदर्भात आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की हा कार्यक्रम कसा आहे आणि त्यासाठी त्यांनी काय काय योजना केलेल्या आहेत.
पुरस्कार वितरण सोहळा जे प्रत्येक क्षेत्रामध्ये विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांची निवड केली आहे पुरस्कारासाठी. विविध क्षेत्रातले फुल विकणाऱ्यापासून ते साबण लावणाऱ्यापर्यंत या सर्वांच्या मी पुरस्काराची निवड केली. जवळ 65 लोकांना मी पुरस्कार देतो या टायमाला आणि त्यांना आम्ही सन्मान पत्र देऊन त्यांचा आम्ही सन्मानित करणार.
65 जणांना तुम्ही यावेळी आज हा सन्मान देणार करणार आहात.
नमस्कार, माझं नाव प्रमोदिनी माने. मी वारणा कोडोली, कोल्हापूर जिल्ह्यामधून आलेलं आहे. आज हा राष्ट्रीय वितरण सोहळा आहे. याच्यामध्ये जसं पुरुषांचा सहभाग आहे तसं महिलांचा पण भरपूर सहभाग आहे. आम्ही विशेष करून सर्जेखान सरांचे म्हणजे आभार मानतो, कारण महिलांना एवढी मोठी संधी दिलेली आहे. म्हणजे काम तर प्रत्येक क्षेत्रात महिला करतातच, पण त्यांना मोटिवेट करायचं, प्रोत्साहन करायचं आणि हे पुरस्कार द्यायचे. आणि पुण्यासारख्या म्हणजे विद्येचे माहेरघर असलेल्या ठिकाणी आम्हाला म्हणजे आमच्या महिलांना एवढा मोठा पुरस्कार मिळतो आहे, याबद्दल खरोखरच आम्ही धन्य आहे. प्रेस मीडियाचं कामच आहे की दरवर्षी हे कोल्हापूर जिल्हा असू दे किंवा पुणे शहर असू दे, वेगवेगळ्या रूपाने महिलांना, अगदी तळागाळातल्या सामान्य लोकांना त्यांच्या कामाचे उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांनी पुरस्कार करतात. आणि त्याच्यामुळं फायदा आम्हाला असं व्हायला लागला की दरवेळेला वेगवेगळ्या क्षेत्रातील महिला आमच्याकडे यायला लागल्यात आणि त्यांनी आणखीन प्रोत्साहित होऊन चांगलं काम करण्याचा प्रयत्न करायलात. त्यामुळं प्रेस मीडिया आणि पुणे शहर यांचे मी खरोखर धन्यवाद मानते. जय हिंद.
सत्कार करणारी संस्था किंवा गुणवंताचा सत्कार करणारा सोहळा म्हणजे पुणे न्यूज एक्सप्रेसचा राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळा होय. याबद्दल मी तुम्हाला काही वेगळं सांगावं असं नाही आहे, कारण गेली 7-8 वर्ष महाराष्ट्रातील हिरे एक एक वेचून पुणे न्यूज एक्सप्रेसचे संपादक माननीय मेहबूब सर्जेखान साहेब त्यांचा सत्कार करतात, गुणवंतांच्या पाठीवर थाप देतात आणि त्यांना प्रेरणा देतात. पुरस्कार हे प्रेरणा देतात असं आपण म्हणतो, परंतु प्रेरणा देण्याबरोबरच मेहबूब सर्जेखान साहेबांकडं अशी कला आहे की आज मी इथून 250 किलोमीटर लांब असणाऱ्या दत्तवाडहून इथं आलेलो आहे. मला वाटतं औरंगाबादहून कोणतं म्हणजे 250 किलोमीटर इकडं, पुण्याच्या 300 किलोमीटर परिसरात अनेक हिरे त्यांनी शोधलेले आहेत. त्या हिऱ्यांना प्रकाश देण्याचं काम ते कायम करतात. म्हणजे मेहबूब सर्जेखान साहेबांचं काम असं आहे की जिथं जातात तिथं ते लोक आपलंसं करतात.
क्षमता असते. वाटा अनेक असतात, वाटा अनेक असतात, मार्ग त्यांनाच मिळतो ज्यांचे ध्येय निश्चित असते. माणूस म्हणून सर्वजण जन्माला येतात, माणूस म्हणून सर्वजण जन्माला येतात, पण महामानव म्हणून कोणीतरी एकच ओळखला जातो, पण महामानव म्हणून कोणीतरी एकटाच ओळखला जातो. आज अनेक कार्यक्रम पाहिले आपण, आज अनेक कार्यक्रम पाहिले आपण, पण मुकुटात चमकताना बघणाऱ्या सुवर्ण योग म्हणजे हा पुरस्कार. मुकुटात चमकणारे हिरे म्हणजे बघण्याचा सुवर्णयोग म्हणजे हा पुरस्कार. मानव म्हणून जगताना, मानव म्हणून जगताना मानवताची उंची गाठलेले तारांगण हा समूह आहे समोर बसलेला. आनंदाचे क्षण डोळ्यात लपवावे, आनंदाचे क्षण डोळ्यात लपवावे व कौतुकाची थाप घ्यावी ती प्रेस मीडियाच्या पुरस्काराच्या रूपातून, प्रेस मीडियाच्या पुरस्काराच्या रूपातून. संयोजक.
म्हणणं असतं मला की घाबरायचं नाही, डर को दूर करो और काम करो. आज जे महिलाच्या सुरक्षेचा प्रश्न कशासाठी निर्माण झाला आहे, कारण सगळ्या महिलांच्या मनामध्ये भीती निर्माण झाली. ती भीती जोपर्यंत दूर होत नाही तोपर्यंत महिला पुढे येऊन काम करू शकत नाही. तर आम्ही आमच्या सर्व बचत गटाच्या महिलांना हेच शिकवतो, ऐक्य, संघटने, उद्योजक या घोषवाक्यामध्ये आम्ही काम करतोय. महिलांमध्ये एकी निर्माण झाली पाहिजे, महिला एकत्र झाल्या पाहिजे. कारण काय म्हटलं जातं की चार महिला एकत्र आल्या तर काय करतात, म्हण आहे ना, <laughs> पण तसं नाही आहे. चार महिला एकत्र आल्या तर पूर्ण त्यांच्यामध्ये विकास होतो आणि एका कुटुंबाचा पूर्ण विकास महिलांमुळेच होतो. तर एवढंच मी या ठिकाणी बोलेन, सगळ्यांना thank you म्हणेन. शांताईचं काम खूप मोठं आहे, पण इथे बराच उशीर झालाय कार्यक्रमाला, त्यामुळे मी सगळ्यांचे आभार मानते आणि इथे थांबते.